Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
Dharashiv लोकसभेचा आखाडा पेटला आहे. महाविकास आघाडीकडून omraje nimbalkar, महायुतीतून archana patil या उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहेत. आपल्यासोबत महायुतीचे उमेदवार archana patil यासोबत आहेत. ताई, अशी कोणती परिस्थिती निर्माण झाली की जेणेकरून आपण भाजप सोडून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला व निवडणूक लढवत आहे?
नाही नाही, कोणतीच परिस्थिती नाही निर्माण झाली. महायुतीच्या उमेदवारासाठी देवेंद्रजींनी आणि सगळ्या महायुतीचे नेते एकनाथजी शिंदे साहेब, devendra fadnavis साहेब, ajit pawar साहेब यांनी सगळ्यांनी सांगितलं की तुम्ही सगळे धाराशिवमधले जे नेते मंडळी आहेत, म्हणजे त्यात अभिमन्यू पवार साहेब आले, ज्ञानराज चौगुले साहेब, रवी गायकवाड सर, बसवराज पाटील साहेब, राजेंद्र राऊत साहेब, राणादादा, आपले पालकमंत्री तानाजी सावंत साहेब, संभाजी पाटील निलंगेकर साहेब, अर्चना चाकूरकर ताई, या सगळ्यांनी मिळून एक नाव डिक्लेअर करा, ठरवा असं सांगितलं होतं. मग त्यांनी माझं नाव एका मताने, खूप दिवस त्याची चर्चा चालली, देवगिरी टू सागर आपण बघत होता, आणि मग नंतर माझं नाव ठरल्यानंतर हे विषय दिल्लीला गेला, कारण राणादादा भाजपचे आमदार आहेत, पण तिथं अमित शाह साहेब, नड्डा साहेब आणि मोदी साहेबांच्या गोहाईडनंतर, परवानगीनंतर आणि त्यांनी सगळ्या सर्वेचा आणि सगळ्या गोष्टीचा अभ्यास केल्यानंतर माझं महायुतीकडनं तिकीट डिक्लेअर झालं. मला चिन्ह घड्याळ मिळालं, कारण तीन पक्षाची महायुती किंवा एवढ्या पक्षाची महायुती असताना तीन पण म्हणत नाही, कारण लहुजी शक्ती सेना आहे, जानकर साहेबांची रासप आहे, या सगळ्या अनेक घटक पक्ष आहे, या एकत्रितपणे ही सीट मला घड्याळा चिन्हावर महायुतीकडनं लढवण्याचा आदेश मिळाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं, त्यामुळे मी घड्याळा पक्षावर लढतीये.
ताई, सिंह पाटील हे आपले सासरे आहेत, त्यांच्याकडून राजकीय वारसा आहे असं बोललं जातं. आपला राजकीय वारसा दुसरा कोणाचा आणखी आहे का?
हां, म्हणजे माझ्या माहेरून डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांचाच वारसा सासरी आल्यापासनं, म्हणजे त्यांचंच एवढं काम आणि एवढं होतं की बाकीचा विषय नव्हता एवढा चर्चेला गेला. पण माझ्या आजोबा माननीय उत्तमराव पाटील हे भाजपचे जनसंघाचे खासदार, जे दोन खासदार दिल्लीला निवडून गेले, म्हणजे आता भाजप जे 2 वरनं 400 असा जो प्रवास भाजपचा आहे, त्या दोन खासदारामध्ये म्हणजे महाराष्ट्रातले पहिले खासदार जनसंघाचे भाजपचे माझे आजोबा माननीय उत्तमराव पाटील, नाना साहेब म्हणून त्यांना म्हणायचं, ते एरंडोल मतदारसंघातनं धुळ्यातनं निवडून आले होते. दुसरे अटल बिहारी वाजपेयी साहेब होते. त्यामुळे दोन खासदारांमध्ये आणि महाराष्ट्रातले पहिले खासदार माझे आजोबा होते. पुलोदचं सरकार जेव्हा स्थापन झालं, माननीय शरद पवार साहेब जेव्हा पहिल्यांदा मुख्यमंत्री महाराष्ट्राचे झाले, त्यांना पाठिंबा म्हणजे तेव्हा माझे आजोबा माननीय उत्तमराव पाटील हे महसूल मंत्री आणि त्यांच्या दोघांच्या कोॲलिशनने ते पहिले म्हणजे पवारसाहेब मुख्यमंत्री त्या सरकारमध्ये होते, त्यामुळे तो राजकीय वारसा आहे.
ताई, आपण स्वतः एक महिला उमेदवार आहात, महिलांसाठी कोणते मुद्दे घेऊन आपण निवडणूक लढवत आहे?
नाही, महिलांसाठी मी गेले 30 वर्ष या जिल्ह्यात काम केलं आहे, माझ्या महिलांना माहिती आहे. हळदी कुंकू असेल, मंगळागौर स्पर्धा असेल, बाईपण भारी देवा पिक्चर असेल किंवा दरवर्षी ज्योतिर्लिंग, भीमथडी जत्रा, महालक्ष्मी सरसला ट्रिप असेल, बायकांना वेगवेगळे उद्योगधंदे, अगदी मुंबईलासुद्धा माझ्या उद्योजक बायकांना मी घेऊन गेलेले होते, त्यांना बाजारपेठ आणि वेगळे उद्योग दाखवायला. दांडिया असेल किंवा आत्ता इथं हिरकणी महोत्सव जे आपण बचत गटाचे स्टॉल्स लावतो, या माध्यमातून माझ्या महिलांसाठी काही ना काही मी या गेल्या 30 वर्षामध्ये करण्याचा प्रयत्न केला आहे, त्यांच्या आयुष्यात आनंद निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि जेव्हा जिल्हा परिषदसारखं प्लॅटफॉर्म मला मिळालं,
कोणते मुद्दे घेऊन आपण पुढे जाल निवडणुकीला?
कोणते मुद्दे महिलांसाठीचे म्हणतात का जनरल?
महिलासाठी
मी तेच म्हणते की मी महिलांसाठी केलं आहे. आता महिलांच्या योजना, मी तेच सांगत होते की जिल्हा परिषदचा जेव्हा मला प्लॅटफॉर्म मिळाला तेव्हा जिल्हा परिषदच्या माध्यमातून त्या गावामध्ये आशा तिथंच भक्कम होती, आशांसाठी जननी सखी योजना चालू केली. महाराष्ट्रात फक्त महाराष्ट्र सरकारकडनं किंवा बाकी सरकारकडनं 10% SC STच्या डिलिव्हरीला 600 रुपये मिळतात. आता आम्ही उस्मानाबाद जिल्ह्यात जननी सखी योजनेअंतर्गत आशांना पूर्ण 100% डिलिव्हरींना पैसे देतो. हे महाराष्ट्रात फक्त उस्मानाबाद जिल्हा परिषदेने केलं. CRPंचं जेव्हा आंदोलन झालं, त्यांना शासनातनं कमी करण्यात आलं होतं, तेव्हा त्यांच्यासाठी लढा अगदी आझाद मैदानावर आणि इथंसुद्धा देऊन आम्ही परत महाविकास आघाडी सरकारला हा निर्णय मागे घ्यायला लावला. आणि आज CRPचं महाराष्ट्रातलं 35,000 केडर आणि माझ्या जिल्ह्यातलं 8,000 परत शासनाच्या सेवेत रुजवून 8,000 त्यांचा, 10,000 आता त्यांचा पगार CRPंचा झाला आहे. हे मी माझ्या जिल्हा परिषदच्या माध्यमातून केले. आता दिल्लीला गेल्यावर दिल्लीत वेगवेगळ्या महिलांच्या काय योजना आहेत, माझ्या मनामध्ये एक की अगदी KG to PG असं महिलांसाठीचं एक स्किल सेंटर डेव्हलप करायचं, म्हणजे एज्युकेशनल हब आणि प्लस स्किल सेंटर, जेणेकरून बायकांना वेगवेगळे, म्हणजे माझ्या मतदारसंघात मुस्लिम महिला पण भरपूर आहेत, तर एम्ब्रॉयडरीचं काही करून त्यांना त्या ह्याच्यामध्ये. आणि माझ्या ह्याच्यामध्ये एक मेजर मला या निमित्ताने आपल्याला सांगायचं आहे की तांडे भरपूर आहेत आपल्या या मतदारसंघात धाराशिवमध्ये. या मी एक जणांना भेटले होते ज्यांना प्रेसिडेंट्स अवॉर्ड मिळालं होतं, त्या बीडच्या होत्या आणि इथं तुळजापूरला खूप वर्ष राहिले होते. तर एम्ब्रॉयडरी करून त्यांना ते जे बेल्ट्स आणि बाकीचं बनवता याचं स्किल सेंटर यांनी गुजरातमध्ये स्थापन केलं. तसंच स्किल सेंटर जर मला माझ्या तांड्यांना तुळजापूरला आणता आलं तर माझ्या तांड्यावरच्या महिला जर ते ट्रेड गुजरातच्या कच एम्ब्रॉयडरीचं शिकून साड्या, ड्रेसेस, पर्सेस वेगवेगळं करू शकल्या तर म्हणजे वेगवेगळ्या घटकातील महिलांसाठी मी जिल्हा परिषदमध्ये पण बरेच धोरणात्मक निर्णय घेतले, अगदी उपकेंद्रांना डॉक्टर मिळवण्यापासनं आशांचा माझा निर्णय, त्यामुळे तिथं पण जाऊन अभ्यास करून नक्की माझ्या महिलांसाठी, कारण महिलांना विश्वास आहे की अर्चनाताई स्वस्त बसणार नाही, आपल्यासाठी काहीतरी करतील.
मतदारसंघात विकासाचा अजेंडा काय असेल आपला?
मतदारसंघात विकासाचा अजेंडा म्हणाल तर 4 गोष्टी आहेत. एक म्हणजे शाश्वत पाणी, 23 TMC पाणी डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी उजनी धरणाचा आरक्षित करून ठेवलं आहे. त्यातलं 7 TMC पाणी येत्या जूनमध्ये रामदरा तलावात मोदी साहेबांच्या महायुतीच्या सर्व नेत्यांच्या माध्यमातून 16,000 कोटी रुपये, 16,000 कोटी एवढा मोठा निधी ते पाणी पाईपने आणण्यासाठी उजनी धरणातलं 7 TMC पाणी रामदरा तलावात या जूनमध्ये येतं आहे. आम्हाला पुढचं 16 TMC पाणी आणायचं आहे, त्याच्यासाठी लागणारा निधी आणणं आणि हे पाणी 1600 कोटी रुपये पुढे वितरित करण्यासाठी मंजूर झाले, पण ते पुढे फेज 6 वगैरे करून उमरगा इकडे तिकडे हे फिरवणं हा माझा फर्स्ट अजेंडा असणार आहे. सेकंड ऑब्व्हियसली नोकरी, उद्योग म्हणजे कारखाने आणणं वेगवेगळ्या MIDCत, अगदी बैरागची बार्शीची MIDC असो किंवा आपली तामलवाडी कौडगाव किंवा उमरग्याला नवीन प्रस्थापित करून. पण त्याहीपेक्षा मला वैयक्तिक असं वाटतं की उद्योगधंदे तर आणण्यासाठी मी प्रयत्न करेलच, पण त्याही आधी माझ्या भागामध्ये केंद्रीय विद्यालय किंवा केंद्रीय इन्स्टिट्यूट्स, शैक्षणिक इन्स्टिट्यूट चांगल्या क्वालिटीच्या IIT, IIMs, अगदी कृषीशी रिलेटेडसुद्धा चांगल्या कशा माझ्या भागात येतील. कारण माझी मुली लातूरला पुण्याला शिकायला जातात, हुशार सगळे आहेत, कितीतरी कलेक्टर आपले पुण्याचे कलेक्टरच आपल्या धाराशिव जिल्ह्यातले. माझ्या मुलांना जर इथं प्रॉपर एज्युकेशनल स्ट्रीम म्हणजे एज्युकेशनल ट्रेनिंग मिळालं तर माझ्या मुलांना दुसऱ्या पुढे नोकरीसाठी हात पसरावे लागणार नाही. आणि दुसरी गोष्ट, स्किल्ड लेबर जेव्हा माझ्या धाराशिव मतदारसंघात अवेलेबल होईल, एखादा IIM झालेला मुलगा इथंच अवेलेबल होईल, तेव्हा कारखाने पण इकडे मेजरली येतील त्या लोकांना तिथल्या तिथं हे करण्यासाठी. त्यामुळे सेकंड एज्युकेशन, थर्ड मोठे मोठे MIDCत कारखाने आणणं, मी मोठं मोठं बोलणार नाही. आणि last but not the least, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी आपल्या धाराशिव मतदारसंघात आहे. ज्या पद्धतीने मोदीजींनी अयोध्येचा विकास केला, मंदिर तर बांधलंच, 500 वर्ष टेंटमध्ये असलेले रामलल्ला मंदिरात गेले, पण काशी कॉरिडॉर किंवा काशी वाराणसीचा विकास, उज्जैन महाकालचा विकास किंवा अयोध्या मंदिराचा विकास, त्या पद्धतीने माझ्या महाराष्ट्राच्या कुलस्वामिनीच्या मंदिर आणि परिसराचा विकास 1600 कोटी रुपये आत्ता प्रसाद योजनेचे गेल्या मागच्या वर्षी मंजूर आहेत, पण त्याहीपेक्षा मोठा निधी आणून महाराष्ट्रातला आणि महाराष्ट्रात येणारा प्रत्येक भाविक आणि पर्यटक हा माझ्या तुळजापूरला आई तुळजाभवानीचं दर्शन घ्यायला आणि इथला परिसर विकास पाहण्यासाठी यावा आणि पर्यायाने माझ्या या मतदारसंघाचं आणि महाराष्ट्राचं अर्थकारण सुधारावं, ही माझी नक्की गोल असेल.
धाराशिव लोकसभेमध्ये परंपरागत विरोधक आमनेसामने आहेत, तरी आपण लढतीकडे कसं पाहताय?
मी या लढतीकडे समोर कोण आहे बघतच नाही आहे. मी महायुतीची उमेदवार आहे. मोदीजींच्या पक्षाचं तिकीट मला महायुतीचं मिळालेलं आहे. मोदीजी 1001% पंतप्रधान देशाचे होणार आहेत आणि ते देशाला येत्या 3 वर्षामध्ये भारत 3 नंबरची अर्थव्यवस्थाचा संकल्प मोदीजींनी केला आणि 2047 साली अमेरिकेसारख्या प्रगत देशाला मागे टाकून आपण 1 नंबर देश आपला होणार आहे. माझं सांगण्याचा हेतू हा आहे की मोदीजी तर पंतप्रधान होणार आहे, देश खूप मोठा विकास करणार आहे. मग फक्त आपल्या धाराशिव मतदारसंघाचा खासदार जर वेगळ्या पक्षाचा असेल, महायुतीच्या विचारांचा नसेल, तर ही विकासाची गंगा माझ्या धाराशिव मतदारसंघाकडे येणार नाही. त्यामुळे हात जोडून विनंती की या येत्या 7 मेला महायुतीच्या घड्याळा चिन्हासमोरील बटन दाबून मला विजयी करा. मी फक्त एक माध्यम असणार आहे. मोदीजींच्या माध्यमातून इथल्या भागाचा विकास करायला सगळेजण समर्थ आहेत.
या निवडणुकीत आव्हान काय वाटतं आपल्याला?
आव्हान खरंच मला वाटत नाही आहे, कारण ज्या पद्धतीने लोकांचा प्रतिसाद आहे, माझ्या पाठीशी मोदी साहेबांच्या 2 टर्मचं काम आहे, त्यांनी केलेल्या योजना, त्यांचा अंत्योदय अगदी खालच्या घटकापर्यंत पोचलेला विकास हा आहे. माझ्या पाठीशी माझ्या धाराशिव मतदारसंघातले सगळे नेते मंडळी, सगळ्या मतदारसंघातले, मी नावं परत परत घेत नाही, हे माझ्या पाठीशी भावासारखे आहेत. माझ्या महिला माझ्या पाठीशी आहे, आई तुळजाभवानी माझ्या पाठीशी आहे आणि माझे मतदार ज्यांनी पाहिलं आहे की जिल्हा परिषदच्या माध्यमातून अगदी छोट्या गावातसुद्धा टक्केवारी न घेता एकदा माझ्या डायरीत मी लिहिलं की त्या गावात ते सभागृह, तो रस्ता हा पोचलेला आहे, ते सगळे मतदार माझ्या पाठीमागे विकासासाठी उभे राहतील आणि मला निश्चित विजयी करतील. त्या
धाराशिवची निवडणूक ही स्थानिक मुद्द्यावर लढली जाते, याबद्दल आपलं काय मत आहे?
नाही, मी नाही लढत आहे, कोण लढत आहे मला माहीत नाही. माझ्यासाठी ही निवडणूक archana patil विरुद्ध कोण नाहीच आहे. ही निवडणूक मोदीजी वर्सेस राहुल गांधी आहे. कोणाला देशाचं पंतप्रधान करायचं, कोणाला देशाला, कोणाच्या हातात देश द्यायचा जो देश सुरक्षित ठेवू शकेल किंवा कोण देशाला महासत्तेकडे घेऊन जाईल, ही ठरवणारी ही निवडणूक आहे. आणि मला वाटतं ऑलरेडी देशाने ठरवलं आहे की परत एकदा थर्ड टर्ममध्ये मोदीजींनाच पंतप्रधान करायचं आणि त्यांनी
विजयाचा कितपत विश्वास आहे व काय गणित असेल विजयाचा आपल्याला?
त्यांनी संसदेत सांगितलं की पहिल्या 2 टर्ममध्ये होणार नाही एवढे निर्णय, क्रांतिकारी निर्णय या टर्ममध्ये घेणार आहे. 400चं बहुमत त्यांना हवं आहे क्रांतिकारी निर्णय घेण्यात. 399चा जुगाड त्यांनी केला आहे. मी 400वी आहे, त्यामुळे मी विजयी होती आहे.
विजयाचा कितपत विश्वास आहे आपल्याला आणि काय गणित आहे?
मी म्हटलं ना की अबकी बार 400 पारचा नारा मोदीजींनी केला आहे, 400वी मी असणार आहे. आणि माझ्या आजोबा भाजपचे पहिला खासदार म्हणजे दोनमध्ये माझे आजोबा होते, 400मध्ये त्यांची नात नक्की दिल्लीला जाईल हा विश्वास मला आहे.
महायुतीचे उमेदवार archana patil यांना विजयाचा पूर्णपणे विश्वास आहे व ही निवडणूक स्थानिक पातळीवर न लढता विकासाच्या मुद्द्यावर लढली जावी व मोदी वर्सेस राहुल गांधी या प्रकारची होईल असा विश्वास आहे. गणेश जाधव, Mumbai Tak, धाराशिव.